एखाद्या आयुष्यामध्ये ध्येय पूर्ण करायचं आहे अशा व्यक्तीला आवश्यक असणारी सर्व माहिती किंवा ज्या गोष्टींमधून त्याला प्रेरणा मिळेल, आयुष्यामध्ये काय केलं पाहिजे, हे ज्या पुस्तकात सांगितलेलं आहे त्या पुस्तकातील प्रत्येक घटक क्रमशः घेत आहे आणि त्यामधले एकोणीस दिवस जे आहेत ते अगोदर पूर्ण झालेले आहेत. आज दिवस विसावा आहे. आदर्शाचे अनुकरण करा. कालच्या भागामध्ये आपण पाहिलं आरोग्य सांभाळा. जे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती आहे आपलं आरोग्य. त्यामुळे तुम्ही पहिला प्रेफरन्स, प्राधान्यक्रम जो आहे ते आपल्या हेल्थसाठी, आरोग्यासाठी द्या, की जेणेकरून विद्यार्थी वयामध्ये बघा, जर रात्रंदिवस अभ्यास केला आणि रात्रीची झोप मिळाली नाही तर परीक्षेच्या काळा काळामध्ये मुलं आजारी पडतात आणि मग वर्षभर जे केलेले कष्ट आहेत ते वाया जातात. म्हणून सुरुवातीला आपण आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आरोग्याचं महत्त्व सांगणारी वेगवेगळी वाक्य या भागामध्ये सांगितलेली आहेत. तर आज दिवस विसावा आहे. आदर्शांचे अनुकरण करा. मनुष्य प्राणी जो आहे तो अनुकरण प्रिय आहे. कोणीही असेल, कोणतीही व्यक्ती असेल, तर आपण ज्याच्या सहवासामध्ये राहतो त्याच्यासारखंच आपण बनतो किंवा त्याच्या गुणांचा, त्याच्या वागण्याचा आपल्यावर परिणाम कर परिणाम होत असतो. म्हणजे म्हणूनच आपण म्हणतो ना की कुटुंबामधल्या व्यक्ती ज्या आहेत त्या कुटुंबातील व्यक्तींचं वागणं जसं असेल तसं त्या कुटुंबामध्ये राहणारी मुलं जी आहेत ती मुलं वागत असतात. आणि म्हणूनच अनुकरण करीत असताना आपण कोणाचं अनुकरण केलं पाहिजे हे या भागामध्ये लेखकांनी सांगितलेलं आहे. <clears throat> लेखक म्हणतात की तुम्हाला अनुकरण करायचंच आहे ना, तर तुम्ही ज्या महान व्यक्ती होऊन गेलेले आहेत त्या महान व्यक्तींचं अनुकरण करा. कारण आजकाल आपण जर बघितलं आजूबाजूला तर मोबाईल आणि आदर्श घ्यावा अशा व्यक्ती कमी होत चाललेल्या आहेत. सगळीकडे आपल्याला चंगळवाद पाहायला मिळतो. पण ज्यावेळी आपण चांगल्या गोष्टींचं अनुकरण करतो त्यावेळी आपली आयुष्यामध्ये प्रगती होते. आणि या उलट जर आपण वाईट गोष्टींचं अनुकरण केलं तर आपलं जीवन <clears throat> रसातळाला जातं. आणि मग यामध्ये उदाहरण देताना लेखकांनी सांगितलेलं आहे की रघुनाथ माशेलकरांचा एक किस्सा इथे सांगितलेला आहे की एका विद्यार्थ्याने डॉक्टर माशेलकरांना एक कठीण प्रश्न विचारला. नव्या पिढीचे शास्त्रज्ञ, अभियंते आणि इतर व्यावसायिक यांच्यापुढे कोण आदर्श असावे, महात्मा गांधी की बिल गेट्स?
प्रश्न कोड्यामध्ये टाकणारा होता, पण तरीसुद्धा डॉक्टर साहेबांनी त्याला अचूक मार्गदर्शन केले. ते म्हणाले, बिल गेट्सनी ज्ञानाचे रूपांतर जे आहे ते संपत्तीत केले आणि ते जगातील सर्वश्रीमंत व्यक्ती झाले. आणि या उलट महात्मा गांधींनी जो आदर्श समाजापुढे ठेवला तो अगदी टोकाचा होता. कारण गांधीजींनी ऐहिक संपत्तीचा नव्हे तर कायम टिकणाऱ्या मूल्यांना महत्त्व दिले आणि म्हणून महात्मा गांधीजींचा आदर्श जर पुढे ठेवला तर ऐहिक प्रगतीकडे पाठ फिरवावी लागेल आणि जगामध्ये जी आर्थिक स्पर्धा आहे त्या त्यात तुम्हाला पराभूत व्हावे लागेल. जगामध्ये जी आर्थिक परिस्थिती आहे त्यामध्ये पराभूत झाल्यावर पण एक लक्षात ठेवायचं, आपल्या संस्कृतीमध्ये सामाजिक भावनिष्ठेमध्ये सामावलेल्या जीवनविषयक मार्गदर्शक तत्वांचा आणि मूल्यांचा उपयोग करून नव्या जगामध्ये आपण टिकू शकतो. बिल गेट्स ऐहिकदृष्ट्या यशस्वी झाले, पण त्यांचे यश जे आहे ते कोणतीही किंमत देऊन यशस्वी व्हायचेच या तत्वावर आधारलेले होते आणि अशी जी संपत्ती आहे ती टिकून राहत नाही. तेव्हा माझ्या मतानुसार नव्या पिढीतील शास्त्रज्ञ, तंत्रज्ञ, व्यावसायिकांनी महात्मा गांधीजींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. त्यायोगेच बिल गेट्स यांच्याप्रमाणे यश मिळेल आणि ते टिकूनही राहील. म्हणजे आदर्श ठरवीत असताना आपण या गोष्टींचा विचार केला पाहिजे. उगाचच कोणालाही आदर्श म्हणून चालेल का? तर नाही. तर आपल्याला पुढे जायचे असेल तर या गोष्टींचा विचार करून आपल्यापेक्षा सरस, आपल्यापेक्षा सद्गुण जास्त ज्या व्यक्तीकडे आहेत त्या व्यक्तीचा आदर्श आपण जीवनामध्ये ठेवायला पाहिजे. सर सांगतात, समाधान आणि प्रगती या परस्परपूरक अशा गोष्टी आहेत की प्रगतीमध्ये यश आणि अपयश दोन्हीही अंतर्भूत आहे. सारखेच आपण जिंकत राहिलो तर जगण्यामध्ये सुद्धा मजा येणार नाही. कधीतरी अपयशांचा, अडथळ्यांचा आपल्याला सामना करावाच लागेल आणि तो सुद्धा प्रसन्न मनाने. मजल दरमजल करत पुढे जावे, काही काळ थांबावेही लागते. ज्ञानेश्वर, तुकाराम यांना काही कमी अडथळे आले होते का? पण त्यांनी आपल्या चित्ताची प्रसन्नता जी आहे ती कधीच ढळू दिली नाही. स्वातंत्र्यवीर सावरकर जे आहेत त्यांनी तर आपलं निम्म आयुष्य जे आहे ते सेल्युलर जेलमध्ये काढलं. काय सुविधा होत्या त्यांना, पण त्याही गोष्टी त्यांनी आपल्याशा केल्या आणि तरीसुद्धा ती मंडळी प्रगतीपथावर होती. म्हणजे प्राप्त परिस्थितीबद्दल त्यांनी कधीच कुरकुर केली नाही आणि म्हणून ही जी माणसं आहेत ती आपली आदर्श असायला हवीत. आणि या दृष्टिकोनातून आपण तुकाराम महाराजांच्या अभंगाकडे पाहूया.
पण चुकीने आपण त्याचा संबंध प्रगतीशी जोडतो आणि आता प्रगती करण्याला करण्यामध्ये काहीच अर्थ नाही. मागच्याकडे पाहावे आणि चित्ती असू द्यावे समाधान म्हणून स्वस्थ बसावे असा आपण त्याचा अर्थ घेतो. आपल्या प्रगतीसाठी, ज्यावेळी आपल्याला प्रगती करायची आहे त्या प्रगतीसाठी आपण नेहमी आपल्यापेक्षा पुढे जी लोकं आहेत त्या पुढच्यांकडे पाहिलं पाहिजे. माझ्या वर्गामधला हा मुलगा पहिला नंबर काढतो, मग माझा का येत नाही? तो चांगला भाषण करतो तर मी का करू शकत नाही? एखादा मुलगा खेळामध्ये चांगला चमकतो, मग मी का खेळामध्ये भाग घेत नाही? मी का खेळामध्ये चमकू नये? जे असे प्रत्येक क्षेत्रामध्ये वेगवेगळे आदर्श आहेत आणि मग ते आदर्श जे आहेत ते आपल्याला काय आवडतं हा आपला स्वतःचा शोध घेऊन ते आदर्श आपण शोधून काढले पाहिजेत. ज्या क्षेत्रामध्ये तुम्हाला गती आहे, जे क्षेत्र तुम्हाला आवडते आणि ज्या क्षेत्रातील दिग्गज लोक जी आहेत ते तुमचे आदर्श असले पाहिजेत आणि मग त्यांच्याकडे पाहून तुम्हाला प्रगती करावी वाटेल. स्वामी विवेकानंदांनी म्हटलेलं आहे की तुमचा आदर्श कोणता हे ठरवण्याचा किंवा तुमच्यावर आदर्श लादण्याचा मला अधिकार नाही. माझे कर्तव्य एवढेच आहे की मला जे काही आदर्श माहिती आहेत ते सगळे आदर्श तुमच्यापुढे ठेवायचे आणि मग तुमच्या प्रकृती धर्माला अनुसरून तुम्हाला कोणता आदर्श जास्तीत जास्त उपयुक्त आहे हे तुम्ही ठरवायचं आणि एका आदर्शावर श्रद्धा ठेवून आपलं कर्तव्य कर्म जे आहे ते आपण करीत राहायचं. दुर्दैवाने आपण आपल्याला व्यक्ती व्यक्तीमध्ये नेमके आदर्श घेण्यासारखे काय आहे तेच आपण पाहत नाही. जे जे भडक, भपकेबाज, करमणूक प्रधान आणि कदाचित अश्लील असेल त्याचंच अनुकरण आपल्याकडून लवकर होतं. आता पाश्चात्यांचा पोशाख, त्यांचं फास्ट फूड, अश्लील चित्रपट, भडक जाहिराती आपणाला आवडू लागतात आणि नकळत आपणही तसेच व्हावे असं आपल्याला वाटायला लागतं. म्हणून त्या गोष्टी आपल्या आदर्श बनतात आणि मग आपण भरकटत जातो. नमस्कार सर, बऱ्याच दिवसांनी आज तुम्ही लाईव्हला आहे, कसे आहात तुम्ही? मागे ज्या लाईव्हला तुम्ही होता तेच पुस्तक माझं चालू आहे. आज विसावा दिवस आहे, आदर्शाचे अनुकरण करा. जे मी तुम्हाला सांगितलं होतं बघा की हे पुस्तक तुम्ही नक्की विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा म्हणून. आता या पुस्तकाची चौथी आवृत्ती आता निघालेली आहे. <clears throat> मग असे भपकेबाज आदर्श असण्यापेक्षा नको त्या गोष्टी आपल्या आदर्श बनतात आणि आपण भरकटत जातो. त्यापेक्षा इंग्रजांचे धाडस. नमस्कार नारायण सर, तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता. इंग्रजांचे धाडस बघा, चिकाटी, स्वावलंबी वृत्ती, अभ्यास, नियमानुसार वागणं, गरजेपुरतंच बोलणं, याचा आपण कधी विचारच करत नाही. संस्कृतीच्या नावाखाली आपण त्यां आपण त्यांना भोगवादी म्हणून हेटाळतो, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की खरे भोगवादी तर आपण बनलो आहोत. विष्णू चव्हाण सर नमस्कार. ओके, मी कोल्हापूर येथे गेलो होतो, कार्यक्रम होता काल, पुणे येथे आलो. ओके, ठीक आहे. मागे कधी तुम्ही लाईव्हमध्ये जॉईन होला झाला होता, त्यानंतर आपला काहीच कॉन्टॅक्ट झाला नाही. आज बऱ्याच दिवसांनी तुम्ही दिसला म्हणून विचारलं. संवाद विद्यार्थी मित्रांशी ते पुस्तक बघा, तुम्हाला शक्य असेल तर. मी तुम्हाला म्हटलं होतं की तुम्ही मला जर कमेंट केली तर मी तुम्हाला सांगेन, ते कराडच्या शॉपमध्ये मिळतं ते, त्यांचा नंबर तुम्हाला देईन. आपल्या देशामधल्या उलट ज्या महान व्यक्ती आहेत त्या महान व्यक्तींना आपण ओळखलं पाहिजे, त्यांचा आदर्श आपण घेतला पाहिजे. त्यामध्ये महात्मा गांधी आहेत, कर्मवीर भाऊराव पाटील, संत गाडगेबाबा, इंदिरा गांधी, मेधा पाटकर, सिंधुताई सपकाळ, प्रकाश आमटे या सगळ्या लोकांच्या साध्या पोशाखाचं आपल्याला कधी आकर्षण नाही वाटलं. त्यांचा साधा आधा आहार सुद्धा आपल्याला कधी भावला नाही. मग त्यांचे विचार तर खूप लांब राहिले. म्हणजे ज्यांनी लाईव्ह जॉईन केलेला आहे त्यांनी लाईव्हवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा. आणि तुम्ही जर PUSTAK PARICHAY हे चॅनल बघत असाल तर त्यामध्ये काल मी एक व्हिडिओ टाकलेला आहे. डिसेंबरमध्ये सुट्टीला गेल्यानंतर सासूबाईंविषयीचा जो अनुभव आहे तो मी काल व्हिडिओ टाकलेला आहे. त्या व्हिडिओला हाईप म्हणून एक ऑप्शन आहे. त्या हाईप ऑप्शनवर, हाईप म्हणजे काय तर जो क्रिएटर आहे, जो व्हिडिओ बनवतो त्याला तुमच्याकडून मार्क देता तुम्ही. मग ज्यावेळी तुम्ही लाईक करता त्यावेळी हाईप ऑप्शन जो आहे तो शो होतो आणि मग खाली त्याला आपल्याला दिसतं हाईप टू के पॉईंट्स, म्हणजे एका वेळी दोन हजार पॉईंट्स देऊ शकतो. तसं तुम्ही कोणत्याही तीन व्हिडिओला आठवड्यातून हाईप करू शकता, एकाच व्हिडिओला सुद्धा तीन वेळा करू शकता. तर तुमच्या सपोर्टची मला थोडी गरज आहे, तर त्या व्हिडिओला जर तुम्ही हाईप करून थोडा सपोर्ट केला तर बरं होईल. लाईव्हवर डबल क्लिक करून लाईव्हला लाईक करा.
एकतीस डिसेंबर आणि एक जानेवारीला आपण हॅप्पी न्यू इयर म्हणून जेवढा उत्साह असतो तेवढा उत्साह ही जी महान लोकं होऊन गेलेली आहेत त्यांच्या जयंती पुण्यतिथीला आपल्याला दिसून येत नाही. आणि मग तुमचे आदर्श कुठले असं सर मुलांना विचारतात किंवा म्हणतात. आपला आदर्श जो आहे तो आदर्श कसा असावा? आपला आदर्श आपल्यापेक्षा आचार उचाराने उच्च असला पाहिजे. स्वतःची उंची अजमावण्यासाठी हिमालयाशेजारीच उभे राहावे लागते, नाहीतर मग वासरामध्ये लंगडी गाय शहाणी. अनेकदा आपण हे उदाहरण पाहतो की वर्गामध्ये पहिला नंबर येणारा जर मुलगा असेल तर त्याला असं वाटतं की मीच खूप हुशार आहे म्हणून, पण त्याच्या हे लक्षात येत नाही की अशा किती शाळा, किती क्लासेस, त्यामध्ये फर्स्ट येणारी किती मुलं. त्यामुळं गर्व न करता आपल्याला जर वर उंची गाठायची असेल तर हिमालया शेजारी म्हणजे मोठ्या लोकांबरोबर आपल्या आपली तुलना करायला पाहिजे, करायचीच असेल तर. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी सरणी असणाऱ्या व्यक्तींची संख्या जी आहे ती कमी आहे, पण प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या व्यक्ती आहेत. डोळसपणे आपण त्या पाहायला हव्यात. मग तो कोणत्या जातीचा, कोणत्या देशाचा, कोणत्या धर्माचा, आस्तिक का नास्तिक हा विचार करू नये. तर देव न मानणारा माणूसही देवमाणूस असू शकतो असे टिळकांनी त्यांच्या अग्रलेखामध्ये म्हटलेले आहे. म्हणजे ज्यांच्या ठाई खरे मोठेपण आहे त्यांचे जीवन अभ्यासणे हीच मोठी उपासना आहे आणि यथाशक्ती त्यांचे अनुकरण करणे हाच खरा धर्म आहे. पशुपक्षी आणि निसर्गातही आपल्याला आपले आदर्श सापडतील. मध गोळा करण्यासाठी फक्त मधमाशी जी आहे ती फुलावरच बसते, घाणीवर बसत नाही. ती मधमाशी अनेक वेळा खाली पडून पुन्हा वर जाणे जाळे विणणारा कोळी, फक्त सुवास देणारी फुलं हे सुद्धा आपले आदर्शच आहेत. म्हणून असे म्हटलं जातं की तरुण हा आदर्शाच्या शोधात असतो, पण आता आदर्शच राहिले नाहीत. ज्याच्या पायावर माथा टेकावा अशी माणसंच आज राहिली नाहीत. पण मला तसं वाटत नाही. लेखक म्हणतात, भौतिकतेच्या लाटेमध्ये आदर्शांची संख्या कदाचित कमी झाली असेल, पण आदर्श आहेत. गरज आहे ते आदर्श जे आहेत ते शोधून काढण्याची आणि त्यांचे अनुकरण करण्याची. तसे तुम्ही कराल तर एक दिवस तुम्हीही आदर्श व्हाल. आणि या आदर्शाचा महत्त्वाचा पैलू म्हणजे दातृत्व. त्यासंबंधी पुढील भागामध्ये.
पुढचा जो एकविसावा भाग आहे त्यामध्ये द्यायला शिका, म्हणजे देण्याचं महत्त्व, दातृत्व का महत्त्वाचं आहे, आपण कोणत्या लोकांची नावं आज काढतो, महान लोकांनी कोणतं काम केलं तर त्यांनी फक्त कुटुंबाचा विचार न करता संपूर्ण समाजाचा विचार केला आणि म्हणून इतक्या वर्षांनी सुद्धा आपण त्यांच्या जयंत्या पुण्यतिथ्या साजऱ्या करतो आहोत. मग या भागामध्ये प्रामुख्याने लेखकांना असं सांगायचं आहे की ज्यावेळी तुम्ही अनुकरण करणार आहे ते अनुकरण करताना तुम्ही महान व्यक्ती ज्या होऊन गेलेले आहेत त्यांचं अनुकरण करा. पाश्चात्यांचं अनुकरण करण्यापेक्षा किंवा वाईट गोष्टींचं अनुकरण करण्यापेक्षा महान व्यक्तींचं अनुकरण करा, तुम्हाला आयुष्यामध्ये फायदा होईल. म्हणजे दिवस विसावा होता, आदर्शाचे अनुकरण करा. शॉर्ट व्हिडिओवर कमेंट केली आहे, ठीक आहे सर, मी तुम्हाला ते पुस्तक जे विक्री करतात त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देते, जे विद्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचेल. आणि माझ्या चॅनलवर सुद्धा प्लेलिस्ट मी पूर्ण टाकलेली आहे पुस्तकाची, संवाद विद्यार्थी मित्रांशी तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला ती मिळून जाईल. पूर्ण पुस्तकाचे सुद्धा व्हिडिओ टाकलेले आहेत. Thank you so much sir. तुम्हाला आवडलेली कुठली पुस्तकं आहेत? आणि आता सांगितल्याप्रमाणे जो कालचा व्हिडिओ आहे त्याला थोडंसं हाईप करून थोडा सपोर्ट केला तर बरं होईल. डिसेंबरच्या अनुभवाबद्दल जो बनवलेला आहे त्याबद्दल. ठीक आहे, धन्यवाद. उद्या भेटूया पुन्हा पुढच्या भागामध्ये. द्यायला शिका, दातृत्व म्हणजे काय, देणं का गरजेचं आहे, आपण दुसऱ्याला मदत का केली पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा उहापोह दिवस एकविसावा द्यायला शिका या भागामध्ये केलेला आहे. लाईव्ह व्हिडिओपेक्षा तुम्ही पूर्ण ऑडिओ बुक पाहिलं तर बरं होईल. लाईव्हमध्ये मी काय करते, जे ठळक मुद्दे आहेत तेवढेच सांगते, त्यामुळं तुम्ही जर पूर्ण ऑडिओ बुक बघितलं ना तर ते बरं होईल. कांतीलाल जगताप सर हाय, नमस्कार. तुमच्या कमेंट येतात मधून अधून, तुम्हाला जर काही विचारायचं असेल तर विचारू शकता. काही सूचना असतील तर त्याही सांगितल्या तर बरं होईल. व्हिडिओ जे आहेत त्यामध्ये कोणता बदल अपेक्षित आहे काय तसंही सांगितलं तरी चालेल. ठीक आहे, धन्यवाद.